नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फाउंडेशन कोर्स इन इंग्लिशमधील युनिट 1 vocabulary and usage हा पाठ अभ्यासणार आहोत. धड्याचे संक्षिप्त पण समजण्याजोगं स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे व्हिडिओ खास अशा विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आले आहेत, जे कामामुळे किंवा वेळेअभावी पुस्तक वाचण्यासाठी जास्त वेळ देऊ शकत नाहीत. तुम्ही फक्त ऐकत ऐकतही पूर्ण धडा समजून घेऊ शकता. ज्यांनी पुस्तकातून अभ्यास केला आहे त्यांच्यासाठीही सराव करण्याकरता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कमी वेळात महत्त्वाचे पॉइंट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. 1. एनरिचिंग वर्ड पॉवर, शब्दसंपत्ती वाढविणे. स्पष्टीकरण. शब्दसंपत्ती म्हणजे एखाद्या व्यक्तीला माहीत असलेले शब्द आणि त्यांचा योग्य वापर. इंग्रजी भाषेतील प्रभावी संवादासाठी भरपूर शब्दसंपत्ती असणे अत्यंत महत्त्वाचे असते. शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी पुढील गोष्टी करता येतात. दररोज नवीन शब्द शिकणे, त्याचा अर्थ समजून घेणे व वाक्यात वापरणे. इंग्रजी वर्तमानपत्रे, पुस्तके, मासिके वाचणे. फ्लॅशकार्ड्स, शब्दकोडी यासारखे खेळ खेळणे. नवीन शब्दांसाठी एक विशेष वही ठेवणे. उदाहरण, दैनिक 5 नवीन शब्द लिहा. ईगर, उत्सुक. सायलंट, शांत. ब्युटिफुल, सुंदर. बिगिन, सुरुवात करणे. स्ट्रॉंग, मजबूत. 2. वर्ड फॉर्मेशन, शब्दनिर्मिती. स्पष्टीकरण. नवीन शब्द कसे तयार होतात हे शिकणे म्हणजे शब्दनिर्मिती. यामुळे एकाच मूळ शब्दापासून अनेक अर्थाचे शब्द तयार करता येतात. शब्दनिर्मितीचे प्रकार. प्रीफिक्स, पूर्वसर्ग. शब्दाच्या सुरुवातीला काही अक्षरे जोडणे. उदा. अन अधिक हॅपी बरोबर अनहॅपी. अस्वस्थ. सफिक्स, प्रत्यय. शब्दाच्या शेवटी काही अक्षरे जोडणे. उदा. केअर अधिक लेस बरोबर केअरलेस. बेफिकीर. कंपाऊंडिंग, संयुक्त शब्द. दोन शब्द एकत्र करून नवीन शब्द बनवणे. उदा. टूथ अधिक ब्रश बरोबर टूथब्रश. ब्लेंडिंग, मिश्रण. दोन शब्दांचे भाग एकत्र करून एक नवीन शब्द तयार करणे. उदा. ब्रेकफास्ट अधिक लंच बरोबर ब्रंच.
3. Words related to various walks of life, विविध क्षेत्रांतील शब्द. स्पष्टीकरण. प्रत्येक व्यवसाय किंवा क्षेत्रामध्ये विशिष्ट प्रकारचे शब्द वापरले जातात. हे शब्द त्या क्षेत्राशी संबंधित कामकाज समजण्यासाठी आवश्यक असतात. उदाहरण: वैद्यकीय क्षेत्र, डॉक्टर, मेडिसिन, ऑपरेशन, इंजेक्शन. शिक्षण क्षेत्र, स्टुडंट, टीचर, क्लासरूम, एक्झाम. कायदेशीर क्षेत्र, कोर्ट, लॉयर, एव्हिडन्स, जज. तंत्रज्ञान क्षेत्र, कम्प्युटर, सॉफ्टवेअर, कोड, नेटवर्क. हे शब्द शिकल्यास विविध व्यावसायिक संवाद समजणे आणि सहभागी होणे सोपे जाते. 4. सिनोनिम्स, समानार्थी शब्द. स्पष्टीकरण. समानार्थी शब्द म्हणजे समान किंवा जवळपास सारखा अर्थ असणारे वेगवेगळे शब्द. एकाच अर्थासाठी अनेक शब्द असणे भाषा समृद्ध करते. उदाहरण: बिग, लार्ज, मोठा, फास्ट, क्विक, जलद, हॅपी, जॉयफुल, आनंदी, एंड, फिनिश, शेवट. समानार्थी शब्दांचा वापर केल्यामुळे वाक्यरचना अधिक आकर्षक होते व शब्दांची पुनरावृत्ती टाळता येते. 5. अँटोनिम्स, विरुद्धार्थी शब्द. स्पष्टीकरण. विरुद्धार्थी शब्द म्हणजे एकमेकांच्या अगदी विरुद्ध अर्थाचे शब्द. हे शब्द भाषेची समज वाढवतात आणि स्पष्टता देतात. उदाहरण: हॉट, कोल्ड, गरम, थंड, टॉल, शॉर्ट, उंच, ठेंगणे, रिच, पुअर, श्रीमंत, गरीब, लाईट, डार्क, प्रकाश, अंधार. विरुद्धार्थी शब्द वापरल्यास व्यक्त होणारे विचार अधिक प्रभावी व स्पष्ट होतात. 6. युजिंग अ डिक्शनरी, शब्दकोशाचा उपयोग. स्पष्टीकरण. शब्दकोश, डिक्शनरी हा शब्दांचे अर्थ, उच्चार, प्रकार, वाक्यातील उपयोग समजण्यासाठी अत्यंत उपयुक्त साधन आहे. शब्दकोश वापरण्याचे फायदे: नवीन शब्द समजणे, योग्य उच्चार शिकणे, समानार्थी व विरुद्धार्थी शब्द शोधणे, शब्दाचा योग्य वापर समजणे. आजकाल मोबाईल ॲप्स व ऑनलाईन डिक्शनरीमुळे शब्दकोश वापरणे खूप सोपे झाले आहे.
1.1.1. Enriching word power. Objective: to enhance students' vocabulary by learning new words and understanding their proper usage. Lesson content. Vocabulary is a vital tool for effective communication. A person with a rich vocabulary can express thoughts clearly and understand others better. To enrich word power, read a variety of texts, newspapers, novels, magazines. Maintain a personal vocabulary diary. Learn 5 new words daily with their meanings, usage, and pronunciation. Practice word games like crossword puzzles or vocabulary apps. Use flashcards or word matching activities. Activity. Students will write the new words they have learned in a week, with meanings and example sentences. 1.1.2. Word formation. Objective: to understand how words are formed and learn different types of word formation processes. Lesson content. Prefix and suffix. Adding letters before or after a root word. Example: Un अधिक happy बरोबर unhappy. Care अधिक less बरोबर careless. Compounding. Combining two words to make a new one. Example: blackboard, toothbrush. Conversion. Changing the function of a word. Example: Google, noun, to Google, verb. Clipping आणि blending. Shortening or combining words. Example: exam, examination, brunch, breakfast अधिक lunch. Activity. Give students a list of root words and ask them to create new words using prefixes and suffixes. 1.1.3. Words related to various walks of life. Objective: to familiarize students with occupation specific vocabulary. Lesson content. Different professions and fields have their own set of common terms. Medical field, diagnosis, surgery, prescription. Legal field, plaintiff, verdict, courtroom. Engineering, algorithm, circuit, blueprint. Education, curriculum, pedagogy, syllabus. Learning such words improves understanding of technical texts and enhances communication. Activity. Prepare a chart of 5 professions and list 5 vocabulary words related to each.
1.1.4. Synonyms. Objective: to understand and use words that have similar meanings in the correct context. Lesson content. Definition. Synonyms are words that have the same or nearly the same meaning. Example: big, large, fast, quick. Importance of using synonyms. Avoid repetition in writing. Improve language style and expression. Use thesauruses and vocabulary lists to find synonyms. Activity. Match the words with their correct synonyms from a given list. 1.1.5. Antonyms. Objective: to learn and use words with opposite meanings effectively. Lesson content. Definition. Antonyms are words with opposite meanings. Example: hot, cold, early, late. Types of antonyms. Gradable, tall, short, complementary, dead, alive. Learning antonyms strengthens vocabulary and हा धडा तुम्हाला समजला असेल अशी आशा आहे. अजून अशाच प्रकारे सोपा आणि समजण्यासारखा अभ्यासक्रम घेऊन येणार आहोत. तुम्ही कामाच्या ठिकाणी, प्रवासात की विश्रांतीच्या वेळेतसुद्धा अभ्यास करू शकता, हेच या व्हिडिओचं उद्दिष्ट आहे. पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सूचना कमेंटमध्ये नक्की कळवा. अभ्यास करत रहा आणि यश तुमचंच असेल. धन्यवाद.